श्री स्वामी समर्थ. आज या व्हिडिओकडे पाहून दुर्लक्ष करू नका, कारण स्वामी तुम्हाला एक संकेत देऊ इच्छित आहे. येणाऱ्या पुढील आठवड्यात तुमचे आयुष्य आनंदाने भरून जाणार आहे. सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती तुमच्या जीवनात येत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, मी काय सांगतोय शांतपणे ऐकून समजून घे. जर का तुम्ही एकीकडे जिवंत माणसाची मन दुखवत असाल आणि दुसरीकडे माझी सेवा करत असाल, माझं नामस्मरण करत असाल, खूप देवपूजा करत असाल, म्हणजे तुमची सगळी पापे धुतली जातात आणि देव आपल्याला पावेल असे समजणे हे तुमची सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे. मी चराचरात व्यापून आहे. आधी कोणाचे मन दुखवू नको. कोणाला वाईट बोलणे, कोणाला अपशब्द बोलणे हे टाळ. मोठ्यांचा आदर कर, गरजूला मदत कर, गरिबांना दान कर. तुझे तुझ्यावर, माझे तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे. जर तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर आधी हे आचरणात आणा, तेव्हाच मला आनंद होईल आणि मग तुमचे आनंद कोणीही थांबवू शकणार नाही. स्वामी म्हणतात, माझा उपवास करा किंवा नका करू, तुमची मर्जी. जिभेवर ताबा ठेवायला नाही जमला तरी चालेल, पण तुमचा मोह मात्र नक्की आवरा. तुम्ही रोज मठात जा किंवा नका जाऊ, ही तुमची इच्छा आहे. तिथे नतमस्तक झाला नाही तरी चालेल, पण तुमचा अहंकारावर मात्र नक्कीच विजय मिळवा. तुम्ही विश्वास ठेवा किंवा नको ठेवू, ही तुमची इच्छा. ते सर्व मानले नाही तरी चालेल, पण तुमचा आचार विचार मात्र नीट आणि पवित्र ठेवा. तू रोज अकरा माळी जप, अध्याय, शास्त्रवाचन करा किंवा नका करू, तुमची निवड आहे. त्यासाठी वेळ नाही दिला तरी चालेल, पण आपल्या माणसांचे मन नक्की वाचा. बघा तुम्हाला हे जमते का? तुम्ही मंदिरात सेवेला या किंवा नका येऊ, ही तुमची इच्छा आहे. त्यासाठी सवय नसली तरी चालेल, पण सेवेत आलेल्या भक्तांमध्ये देव पाहायला विसरू नका. कर्माची भीती नक्की मनात ठेवा. तुमच्या मरणानंतर तुमचे चांगले कर्म आणि कमावलेले पुण्य बरोबर येणार आहे, याची प्रत्येक पावलावर आठवण ठेवा. तुझा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर माझा स्वामी आईवर, स्वामी शक्तीवर विश्वास आहे टाईप करा.
नक्कीच भाग्यवंत ठराल. जीवनाचा प्रवास हा अगदीच सोपा नसतो, तो सोपा आपल्यालाच करावा लागतो. आयुष्यभर नुसता पैसा कमवण्याकडे लक्ष केंद्रित करू नका, त्याने जगणे बाजूला राहते. जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आलात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार आहात, सगळे इथे सोडूनच जायचे आहे. म्हणून जीवनाचा आनंद घ्यायला शिका, वर्तमानात आनंदी राहायला शिका. भविष्याच्या चिंतेमध्ये आयुष्य वाया घालू नका. ज्या दिवशी माणूस समजेल की समोरचा चुकीचा नाही, फक्त त्याचे विचार आपल्यापेक्षा वेगळे आहेत, त्या दिवशी अनेक भांडणे संपतील. तुम्ही स्वामींच्या म्हणण्यावर सहमत असाल तर आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. भाग्यवंत ठराल. खूप अडचणी आहे जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळे येते. स्वामी म्हणतात, कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. अशक्य असे काहीच नाही. विश्वास ठेव, आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाही. हे जितकं अशक्य आहे तितकं सत्यही आहे. इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेव आणि स्वामींवर निशंक सोपव. प्रत्येकाच्या मनाचा विचार करत बसला तर तुला स्वतःचे मन मारून जगण्याची सवय लागेल. जोपर्यंत तू स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करत नाहीस तोपर्यंत तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर कसे काय मिळणार? आयुष्य सरळ आणि साधं आहे. ओझं आहे फक्त अपेक्षा आणि गरजांचं. तुमच्या अपेक्षा आणि इच्छांना आवर घाला, मग बघा आयुष्य कसं सुंदर वाटेल. आपल्या पाठीमागे जे बोलतात त्यांच्याकडे लक्ष द्यायचे नाही. इतरांनी आपल्याला टाकलेल्या विटांपासून एक खंबीर पाया निर्माण करा. जो तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतो त्याच्या मागे धावू नका. कधी स्वतःला कमी लेखू नका, कारण ह्या जगात प्रत्येक वे व्यक्ती वेगळी आहे. स्वतःवर लक्ष केंद्रित करा, कारण तुमचं लक्ष विचलित करणारे खूप भेटतील. अस्तित्व टिकवायचं असेल तर स्वतःमध्ये हिंमत पाहिजे. एकटी असाल तर सर्वांना पुरून उरायचं. आपले विचार हे नेहमी चांगले ठेवा, तुमच्यासोबत कधीच वाईट होणार नाही. जर का तुम्ही सुद्धा वाईट गोष्टींपासून दूर राहायला शिकाल असाल तर स्वामींची कृपा माझ्यावर आहे, मी वाईट गोष्टींपासून लांब आहे असे टाईप करा. स्वामींची कृपा अशीच तुमच्यावर राहील. शांत राहून निरीक्षण करायला शिका, कारण प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं गरजेचं नसतं. काही गोष्टींना आपले स्वामी उत्तर देतात. आपली प्रतिष्ठा खूप खूप सांभाळा, कारण ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्या वयापेक्षा जास्त काळ टिकते.
जिथे दान देण्याची सवय असते तिथे संपत्ती कमी नसते आणि जिथे माणुसकीची शिकवण असते तिथे माणसांची कमी नसते. आयुष्य थोडं सांभाळून जग, त्याला पण पाप इतकं सुंदर पोशाख घालून येते की ते पाप आहे असे माहीत असूनही आपण त्याला कट कवटाळतो. स्वामी म्हणतात, असा मनुष्य जो कधी अत्यानंदित होत नाही, द्वेष करत नाही, शोक करत नाही आणि जो कधी कामना करत नाही, तसेच शुभ आणि अशुभ संपूर्ण कामाचा त्याग करतो, तोच भक्तियुक्त भक्त मला अतिप्रिय आहे. जो मनुष्य ईश्वरी शक्तीचा मनापासून स्वीकार करतो आणि परमात्म्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवतो, भगवंत त्याचे कधीही वाईट होऊ देत नाही, एवढे लक्षात ठेवा. सहमत असाल तर प्रचंड स्वामी बळ पाठीशी टाईप करा. देव प्रभारी आणि पूर्णपणे सहाय्यक आहे. ठराविक वेळेस सर्व काही निराकरण होईल. हा संदेश ऐकल्याबद्दल, शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.